नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ. तर आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत. आता इथून पुढे मी घेणार आहे स्वयंपाक वगैरे तयार करण्यासाठी. तर ॲक्च्युली आज स्वराजची शाळा सुरू झालेली आहे. आज स्वराजची शाळा सुरू झालेली आहे, पण स्वराज काही घरी नाही आहे, तो आईकडे गेलेला आहे. त्याला बी बरं नाही वाटत आहे. आम्ही गावावरून जसं आलो तसे आजारपणच पाठी लागलेले आहेत. तर काहीतरी आता बनवते. तर चला, कोण आहे? कोण आहे? हिंदवी. तुझं नाव काय ग? म्हणू आहे की हिंदवी आहे नाव. तर हिंदवी आत्ताच उठलेली आहे, पण तिचं किरकिर चालूच आहे. तिलाही थोडाफार फिवर आहेच अजूनही. नॉर्मल नॉर्मल काय करणार, मुलं जरा गावी गेली की खूप म्हणजे यावेळेस काय माहिती का काय कोणास ठाऊक कशामुळे मुलांनी खूपच आजारपण घेतलेला आहे. स्वराजही तसा, स्वराजलाही रात्री परत फिवर आलेला आणि हिचं तर आहेच चालू थोडं थोडं. आणि स्वराजचे पप्पा यांचंही चालूच आहे. मलाही रात्री थोडा फिवर होता, ज दवाखान्यात जाऊन आले रात्री. त्यानंतर जरा औषध वगैरे घेऊन जरा बरं वाटतं. तर आता बघू, आता जरा काहीतरी चव येण्यासाठी म्हटलं, जरा सगळ्यांच्या तोंडाची चवच गेलेली आहे, कारण गोळ्या वगैरे हे खाऊन. तर म्हटलं सगळ्यात आज पहिल्यांदा जरा मॅगी नाश्त्याला बनवते, मुलांनाही आवडते. मुलांना म्हणजे हे मनूला जास्त आवडते, स्वराज तर काय लागेल आता लागेल. हे अशी चिडचिड करायला लागलेली आहे. पोटात म्हणजे काय नसेल ना, मुलंही चिड मुलांची चिडचिड वाढते, कारण कसं आहे मुलांना विकनेस आलेला असतो आणि त्यामध्ये त्यांनाही काही सुधरत नाही त्याच्यामुळे. तर आता म्हटलं इथे पहिल्यांदा चहा बनवून घेतला मी माझ्यासाठी. आणि आता इथे मी पाहू शकतो जुपीची मॅगी आणलेली आहे. आता मॅगीचे एक नवीन नवीन प्रकार येत आहेत मार्केटमध्ये, ते काही एक समजत नाही आहे, पण टेस्टला मला एवढी बरी नाही वाटली ही मॅगी. ब मी बनवली व्यवस्थित, आपली रेग्युलर मॅगी बनवते तशीच बनवते, फक्त एवढंच की त्याच्यामध्ये मला कोथिंबीर नव्हती आज टाकण्यासाठी, तर त्यामुळे पण एका कोथिंबीरीमुळे एवढी चव नाही बिघडू शकत. पण जरा हे टेस्टला मला अजिबात नाही आवडली मॅगी. तर इथे मी मॅगीसाठी पहिल्यांदा कांदा आणि टोमॅटो कापून घेतले आणि मॅगी मॅगीसाठी बाजूला गरम पाणी ठेवत होतं ठेवलेलं होतं. आता इथे कांदा कापून टो कांदा आणि टोमॅटो कापून घेते आणि त्याचबरोबर हे मॅगीचे पॅकेटही ओपन करून घेणार आहे आता.
तर इथे पाहू शकता आता मी चहा उतरवलेला आहे आणि चहा पहिल्यांदा गाळून घेते. मला दिवसाची सुरुवात करताना चहा मात्र पहिल्यांदा लागतो, काय माहिती का, चहाशिवाय काही दिवसाची सुरुवातच होत नाही माझ्या. चहा आणि कोमट पाणी सगळ्यात उठल्यांदा उठल्यावर माझं ब्रश वगैरे झाल्यानंतर पहिलं जे असतं ते कोमट पाणी. मी डेली कोमट पाणी घेते एक ग्लास आणि त्यानंतर मग चहा, हे ठरलेलं आहे माझं. आणि त्यानंतर मग जे काय असेल ते एखाद वेळेस मग मी जेवतही नाश्ताही करत नाही, डायरेक्ट मी बारा वाजता स्वराजला शाळेत सोडून आल्यानंतर जेवायला घेते. आणि हे चहावर मला तेवढा वेळ मला इनफ होतं, म्हणजे काही भूक वगैरे पण नाही लागत. आणि आता कसं तोंडाची जरा चव गेलेली आणि औषधं पण होती सकाळची, तर म्हटलं जरा काही खाल्लं तर तेवढीच तरतरी येईल. जर आपणच आपल्या शरीराची काळजी नाही घेतली तर कोण घेणार, असंही आहे. तर म्हणून म्हटलं पहिल्यांदा खाऊन घेते काहीतरी आणि नंतर त्यांनाही मेडिसिन्स द्यायचे होते आणि हिंदवीलाही औषध द्यायचं होतं आणि मलाही घ्यायचे होते. मी रात्री दवाखान्यात जाऊन आलेली, त्या गोळ्याही होत्या, त्याही घ्यायच्या होत्या. तर त्यासाठी मी पहिल्यांदा म्हटलं आता मॅगीच बनवते. आणि मग इथे अशा प्रकारे मॅगी बनवायला घेतली, तरी पण हिंदवीचं चाललेलंच मध्ये मध्ये. तिला एक आता हल्ली तिची एवढी चिडचिड वाढलेली आहे ना, काय माहिती. मध्यंतरी अशी छान खेळत होती, असं वाटतं उगाच गावी गेले इथपर्यंत आता मला वाटायला लागलेलं आहे. कारण मुलं म्हणजे छान सेट झालेली त्यांचं, म्हणजे एवढं पाऊस गेला पण पावसामध्ये म्हणजे मुलांना काही त्रास वगैरे नाही झाला एवढा. आणि हिंदवी तर आता उलट छान रुळलेली, चांगली खेळत होती, मस्तपणे टी व्ही बघत होती सकाळचीही. पण आता का कोणास ठाऊक गावावरून आले तशी ना ती नुसती चिडचिड झालेली आहे तिची. म्हणजे तिला मी आता असं म्हणजे असं वाटतं कधी कधी की दुखण्यामुळे तिला तसं होत असेल, त्रास होत असेल, कारण तापही येऊन गेला, अंगातला घाम जास्त गेलेला आहे, त्यामुळे रक्तही कमी झाले असेल, त्यामुळे मुलांची चिडचिड होते. तर आता इथे मॅगी करून झालेली मॅगी आम्ही दोघांनीही खाऊन घेतली, तिलाही चारली. आणि त्यानंतर म्हटलं आता भाजी काय बनवायची, तर हे गेलेले भाजी आणायला, पण अचानक त्यांच्या गाडीचा टायर म्हणजे बाईकचा टायर पंक्चर झालेला होता. तर मी म्हटलं जाऊ दे आता त्यांना यायला तर वेळ होईल, तोपर्यंत त्यांची जायची गडबड होईल, म्हणून मी इथे पहिल्यांदा बटाटे कापून बटाटे बटाट्याची भाजी करण्यासाठी घेतली. त्याचबरोबर लगे हात मी पीठही मळून घेतलं आणि पी पीठ मळून वगैरे झाल्यानंतर आता ही भांडी पडलेली आहेत नाश्त्याची, म्हटलं तेही लगेच घासून घेते, म्हणजे किचन एकदा क्लिअर हो, म्हणजे बेसिंगमध्ये काही पसारा नसेल ना तर किचन पण बघायला चांगलं वाटतं. आणि बेसिंगमध्ये भांड्याचा गराडा पडला की एकदम आणखीन आपल्याला कंटाळवाणे वाटतं. मग आता इथे पाहू शकता हे भाजी घेऊन आलेले आणि दूधही घेऊन आलेले, तो दूध मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि दो भाजी करायची होती नीट, पण म्हटलं आता नंतर करते. सगळ्यात पहिल्यांदा चपात्या लाटून ते आंघोळीला गेलेले, तर चपात्या लाटून घेतल्या आणि चपात्या वगैरे करून झाल्यानंतर लगे हात त्यांचा टिफिनही भरून घेतला, कारण त्यांना ऑलरेडी लेट झालेला, कारण बाईक पंक्चर झाल्यामुळे ते करत बसले काम, त्यामुळे त्यांना इथे लेट झालेला. तर इथे ऊन एवढं येतं ना सकाळचं की काय विचारू नका, तुम्हालाही समजत असेल, नुसतं तिथे पा सफेद सफेद एवढा प्रकाश दिसतो आहे.
खूप ऊन येतं किचनमध्ये या दरम्यान स- नऊ सा साडेआठ नऊच्या दरम्यान. ते इथे पाहू शकता मी त्यांना टिफिन दिलेला आहे आणि टिफिन दिल्यानंतर त्यांची जाण्याची गडबड आणि मनूची त्यांच्या पाठी लागण्याची गडबड.
आता फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर आता सगळ्यात पहिल्यांदा मला किचन क्लीन करून घ्यायचं आहे. आता किचन क्लीन करून घेणार आहे पहिल्यांदा. त्याचबरोबर मी गावावरून आणलेल्या बॅगाही आटपायच्या आहेत, त्यातली कपडेही काढलेले आहेत. फक्त एकच बॅग तेवढी खाली केली, तेही स्वराजच्या बॅग, स्वराजची बॅग, कारण स्वराजच्या बॅगेमध्ये काहीतरी फळं दिलेली हे बोललेले, पण बघितलं तर नव्हते त्याच्यामध्ये फळं, मग त्यामुळे मग ती पण काढली, परत आहे अशीच ठेवून दिली, काय आहे की नाही बघून. ते अशा प्रकारे सगळं मग पसारा पडलेला आहे आता, कारण गावावरून जसे आम्ही आलोय तसं आम्ही आजारीच आहे सगळे. एकाचं झालं नाही की एकाचं चालूच आहे दुखणं. त्याच्यामुळे म्हटलं आता पहिल्यांदा आज कुठेतरी फ्रेश माइंडने थोडं तरी करायला घेतलं पाहिजे काहीतरी, त्याशिवाय तर होणार नाही, कारण पुढे होऊन काय केल्याशिवाय कुठलंच काम होत नाही कधी. तर आता म्हटलं बाद झालं, सारखं पेंगून राहून राहून कंटाळा आला. कारण मुलं आजारी असले की म्हणजे कसं एक घरामध्ये पण असं बॅड हे वाटतं, जरा नको वाटतं. मुलं कशी हसती खेळती असले की छान वाटतं जरा, आणि एक घरात पॉझिटिव्हिटी राहते. पण ते सारखं म्हणजे आजारी असले की पण ते निगेटिव्हिटी जास्त पसरते, म्हणून म्हटलं नको आजारी आजारी असं करत राहिलं तर ते आजारीच वाढत जातो पण कमी होत नाही. म्हणून मी आज म्हटलं काहीतरी हे सगळं झटकून टाकूया आणि कामाला पहिल्यांदा सुरुवात करूया. तर आज मी बॅगा वगैरे पण काढणार आहे. जवळपास आम्ही मंगळवारी आलोय, आज आजचा वार शुक्रवार आहे, तीन दिवस झाले बॅगा तशाच आहेत. तर बॅगाही मी आज खाली करून ठेवणार आहे, कपडे जिथल्या तिथे वगैरे लावून ठेवणार आहे. आणि आता पहिल्यांदा किचन साफ करून घेते. किचनवरचं भांडी तर घास घासून झालेले आहेत सर्व, फक्त ते मांडायचे आहेत. पण त्याचबरोबर म्हटलं आता पहिल्यांदा एक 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 काम आटपून घ्यावं, कारण आता बरेच दिवस झाले घरातही म्हणजे थोडंफार इकडे तिकडे लक्ष दिलं नाहीये. एक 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 ठिकाणचं म्हणजे पसारा असं काही झाला नाहीये जास्त, तसं काय फक्त जर इकडचं तिकडचं जळमटं वगैरे बघितली पाहिजेत. झाडलेली तर आहेत आत्ताच, पण ते किचनमध्ये कसं कोंदट वातावरण असल्यामुळे किचनमध्ये लगेच जळमटं होतं, तर तीच थोडीशी आज जरा काढणार आहे आणि थोडीशी म्हणलं क्लिनिंग करून घ्यावी किचनची. आता पहिल्यांदा जे शिल्लक राहिलेलं आहे ते काढून घेते आता मी.
तर आता इथे मी जे शिल्लक राहिलेलं ते जेवण सगळे एका वाटीमध्ये काढून घेतलं. म्हणजे छोट्या प्लेटमध्ये काढून ठेवलं ना मोठी भांडी गुंतून राहत नाहीत आणि ते घासून एकदा रिकामी झालं की आपल्याला हे किचनमध्ये जरा मोकळं मोकळं वाटतं. नाहीतर मोठी मोठी भांडी जर किचनवर राहिली की मग किचन पूर्ण भरलेलं आहे असंच वाटतं सारखं. तर आता इथे मी सगळं काढून घेतलं, फ्रीजवरचाही पसारा आवडला आवरून घेतला, कारण रात्री कसं ज्या गोळ्या खाऊन झालेल्या त्या गोळ्या तशाच तिथे आपलं पॉकेट ठेवून दिलेली आणि मनूचंही औषध तिथंच होतं, तर ते औषधं त्या जागच्या जागेवर ठेवून दिले. ह्या खाली पाण्याच्या बॉटली ठेवून दिल्या.
कारण आता फ्रीजमध्ये तर सध्या पाणी नाही ठेवत. सध्या म्हणजे आम्ही मी फक्त उन्हाळ्यातच ठेवते पाणी, कारण आता नकोच म्हटलं पाणी वगैरे ठेवायला. मुलं ठेवतात कधीतरी, त्यांना हवं असतं म्हणून ब स्वराजच ठेवतो, पण त्यालाही आता म्हणजे नाही ठेवणार तोही, कारण त्याला सांगितलेलं एकदा तो फॉलो करतो ती गोष्ट. आता इथे मी सगळं काढून झाल्यानंतर जी भांडी होती ती सर्व भांडी घासून घेतले आणि किचनही क्लीन करून घेतला. किचन एकदा क्लीन झालं की मनालाही प्रसन्न वाटतं आणि काम झाल्याचं आनंद मिळतो. म्हणजे बाकीची काही कामं राहिली असेल तरी फक्त किचनमधलं काम जर आटपलं तर आपल्याला सगळी कामं झालीत असं वाटतं. तर मी सगळ्यात पहिल्यांदा नेहमी किचनच आवरून घेते. त्यानंतर आता इथे हे संप माझं लिक्विड संपलेलं, तर लिक्विडची ऑलरेडी ती एक मोठी बॉटल संपलेली, आता ही दुसरी बॉटल काढली मी. त्यातलं थोडंसं लिक्विड मी भरून घेते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी एकाच वेळी मिक्स करून वगैरे ठेवून देते, कारण परत परत पाणी मिक्स नाही करत बसत. आता इथे पाहू शकता कपडे पडलेली धुण्याची, तर हे कपडे धुवायला घेतले आता मी. पहिल्यांदा मी आता म्हटलं हे कपडे भिजत टाकून घेते. कपडे भिजेपर्यंत मग ह्या भाज्याही नीट करून होतील. आता इथं भाज्यांचे मी डिवाईड करून घेतलेले आहे, सगळं वेगवेगळं करून घेतलेलं. आता म्हटलं कोथिंबीर वगैरे नीट करून ठेवावी. कढीपत्ताही त्यांनी आज बऱ्यापैकी आणलेला. कोथिंबीर आज छान होती, त्यामुळे कोथिंबीर निवडून ठेवून डायरेक्ट मी डब्यामध्ये पॅक करून ठेवलेली. जशी लागेल तशी मी धुवून घेते, कारण एकाच वेळेस जर धुवून ठेवली तर कधी कधी ती चिकट होते आणि काळी पडते लगेच. तर आता इथे पाहू शकता पावटा आणि हे पांढरे घेवडे माझे नीट करून झालेले आणि हा कचराही बाजूला मी परातीमध्ये भरून ठेवलेला. आता त्यानंतर मग बेडरूममध्ये बघावं म्हटलं काय झालं ते. बेडरूमधले ते बॅगाही ठेवायच्या होत्या, तर ह्या तीन तीन बॅगा पडलेल्या तशाच, तर म्हटलं त्याही बेडमध्ये ठेवून द्याव्यात. आणि कपड्यांच्याही घड्या घालायच्या पडलेल्या, काल धुतलेले कपडे तसेच काढून ठेवलेले मी. आधीचे कपडे सुकत टाकण्यासाठी जागा तयार केलेली. आणि त्यानंतर मग मी कपडे धुवून घेतले, पावटा वाटण माझं नीट झाल्यानंतर, आणि त्यानंतर मी तुम्हाला दिसत आहे. तर मी पहिल्यांदा आता इथे कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या, बाकीचे कपडे सुकत टाकलेली. आता हे कपडे डिवाईड करून ठेवते मी वेळेच्या वेळेसच, कारण नंतर खूप पसारा होतो. एकाच ठिकाणी सगळे ठेवले की मुलांना आव मुलांना कपडे पटकन शोधता येत नाही आणि आपल्याला जर दिसले ना आपण काही कामात असेल तर पटकन येऊन देऊ शकत नाही. त्याच्यामुळे मी काय करते, ज्या त्या वेळेसच जी ती कपडे ज्यांच्या त्यांच्या कप्प्यामध्ये ठेवून देते, म्हणजे सांगायलाही बरं पडतं बाबा तुमच्याच कप्प्यात आहे. आणि एखादा जर कप्पा खराब झाला तर तो नीट करायलाही बरा पडतो पटकन, म्हणून त्यासाठी मी ज्याचे त्याच्या प्रत्येक कप्प्यामध्ये ठेवून देते. आता हे बेड पाहू शकता, बेड उचलला आणि त्याच्यामध्ये मी बॅगही दिल्या ठेवून. बेड पाह पाहिला सो तुम्ही पूर्ण खचाखच बेड भरलेला आहे, पण काय करणार, लागतात तेच आहेत गोष्टी, कधी कोणती गोष्ट उपयोगी येईल सांगता येत नाही. आता ही साडी आईच्या घराची पूजा आहे, आईने जे नवीन फ्लॅट घेतलेला आहे त्याची पूजा आहे, तर त्यासाठी ही साडी आणलेली मला, तर ती तुम्हाला दाखवते. पहा, मस्त साडी अशी मस्त पैठणीमध्ये आहे. साडी मला तर खूप आवडली, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओही कसा वाटला तेही नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. आणि पुन्हा अशाच नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी सर्वांना बाय.